नमस्कार, आज आपण बनवणार आहे साबुदाणा वडा. त्यासाठी एक 4 ते 5 भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. मस्त त्याचा आपण आता कूट करायचा आणि उकडलेले बटाटे आणि हिरवी मिरची मस्त छान असं कुस्करून मॅश करून घेऊया. तुम्ही मॅशरनी पण मॅश करू शकता. त्यामध्ये आपण जो हा भिजवलेला साबुदाणा आहे तो घालायचा आहे आणि जो आपण बारीक शेंगदाण्यांचा कूट केलेला आहे तो घालायचा. मस्त शेंगदाण्याचा कूट घालून मिश्रण जे आहे एकजीव करून घेऊया. हे मिश्रण छान एकजीव करून झाल्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार आपण तिखट आणि मीठ घालूया. आता आवश्यकतेनुसार चवीनुसार मीठ घालूया आणि हे जे मिश्रण आहे छान एकजीव करून घेऊया. आता पण आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची जी आहे बारीक ग्राइंड करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, ती आवश्यकतेनुसार तुम्ही त्यामध्ये तिखट घालू शकता. मस्त छान जे आहे मिश्रण छान आपण हाताने एकजीव करून घेऊया. शक्यतो तुम्ही छान आपण आता याच्यात जरा जिरे जे आहेत ते घालूया. उपवासासाठी जर तुम्ही करत असाल तर जिरे नाही घालायचे, ठीक आहे. आणि जर रेग्युलर तुम्ही स्नॅक्स नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्याच याच्यासोबत करत असाल तर छान असं जिरे, हिरवी मिरची, मीठ वगैरे घालून छान असं मिश्रण जे आहे आपलं आता बघू शकता तुम्ही, छान आपलं मिश्रण जे आहे तयार आहे. 1 ते 10 मिनिटं आपण त्याला थोडंसं मुरत ठेवूया, एक 5 मिनिटं, आणि मस्त छानपैकी असे त्याचे आपण हव्या त्या आकारात वडे पाडून घेऊया. आता आपण जे पीठ आहे एक छानपैकी असं मुरलं आहे. आता आपण मस्त त्याचे हव्या त्या साईजचे मीडियम आकाराचे छान असे वडे थापून जे आहे वडे थापून घेऊया. छान असे वडे जे आहेत आपण करून घेऊया. थोडासा पाण्याचा हात लावून छान असे मस्तपैकी छान असं, जास्त मोठे नाही आणि खूप लहानही नाही, असे मीडियम आकाराचे आपण वडे जे आहेत ते करूया.
आता आपलं तेल जे आहे तापलेलं आहे मस्त कडकडीत. आता त्या तेलात आपण हे जे वडे आपण केलेले आहेत ते छानपैकी असे सोडूया. वडे मस्त असा लालसर ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेऊया. आता आपण वडे जे आहेत छान असे तळून घेऊया. मस्त आपण वडे जे आहेत छान असे तळून गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊया. आपले वडे जे आहेत तळून छान तयार आहे, मस्त गोल्डन कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही छान असे. हे जे आहे तुम्ही मस्त दही सोबत दहीच्या कोशिंबीर करून छान असं खाऊ शकता. सर्व वडे आपले तळून झालेले आहेत. छान असे क्रिस्पी आपले वडे जे आहेत छान असा गोल्डन कलर येऊन आपले वडे जे आहेत तळून झाले. हे वडे आपण दह्यासोबत खाऊया. तयार झालेला आहे आपला क्रिस्पी असा साबुदाणा वडा. दह्याची कोशिंबीर केलेली आहे. हे जे आहे आपण मस्त दह्याच्या कोशिंबीर सोबत खाऊया. याची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.